नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आज आपण 21व्या शतकात जगत आहोत. बौद्ध समाज मोठ्या प्रमाणात प्रगती करत आहे. त्यासोबत बौद्ध समाजामध्ये ज्या अनेक लोक मोठमोठ्या पदांवरती जात आहे, कोणी IAS बनत आहे, कोणी IPS बनत आहे, कोणी पायलट बनत आहे, तर कोणी रेल्वेचे पायलट देखील बनताना दिसत आहे. परंतु त्या ठिकाणी गेल्यानंतर देखील आपली ओळख न विसरणारे किंवा आपले पाय जमिनीवरती ठेवणारे खूप कमी लोक आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे काही लोक त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर त्यांना जात लपवणे किंवा आपलं आडनाव लपवणे अशा अनेक गोष्टी ते करतात. परंतु काही लोक असतात ते बिनधोकपणे किंवा बिनधास्तपणे समोर जातात, त्या गोष्टींना सामोरे जातात, आपली जात लपवत नाही आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार देखील ते लोक विसरत नाही. असंच काहीसा एक व्हिडिओ आता सोशल मीडियावरती व्हायरल झाला आहे. त्या व्हिडिओमध्ये काय आहे ते तुम्हाला थंबनेल पाहून समजलंच असेल, परंतु पुन्हा आपण जाणून घेणार आहोत की त्या व्हिडिओमध्ये काय आहे, तो व्हिडिओबद्दल पूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत फॅमिलीसोबत शेअर करायला मात्र विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ खाली कमेंट करायलाही विसरू नका. तर मित्रांनो, आजपर्यंत आपण पाहत आलोय बौद्ध समाज मोठ्या प्रमाणात प्रगती करत आहे. बौद्ध समाजामधील अनेक लोक IAS, IPS किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्गावरती चालणारा प्रत्येक व्यक्ती हा सक्सेसफुलच होतो. त्या ठिकाणी IAS, IPS म्हणूनच नाही तर पायलट म्हणूनच नाही तर कोणी मोठमोठे उद्योग, बिझनेस वगैरे चालू करतात, त्या ठिकाणी स्वतःचं वेगळं अशी ओळख निर्माण करतात, त्या ठिकाणी ते पोहोचतात. परंतु तिथे पोहोचल्यानंतर ते स्वतःची जात किंवा स्वतः आपण कोण आहोत हे लपविण्याचं त्या ठिकाणी ते असं काही करत नाही. बरेच कमी लोक आपल्याला असे पाहायला मिळतात की ते मोठ्या पोस्टवरती गेल्यानंतर देखील गर्वाने मी जय भीमवाला आहे असं सांगताना दिसतात, परंतु भरपूर सारे लोक आपली स्वतःची जात लपविताना आपल्याला दिसतात. तर असंच काहीसं घडलं एका ठिकाणी जे आहे मित्रांनो, सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झाला. एक बौद्ध समाजाचा व्यक्ती आहे, एक आंबेडकरवादी तरुण आहे, त्याच्या हातामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे आणि तो फोटो तो घेतो आणि थेट त्या ठिकाणी असणाऱ्या रेल्वेचा तो को पायलट आहे, रेल्वेचा पायलट आहे, त्या ठिकाणी तो रेल्वेमध्ये जातो आणि रेल्वेमध्ये गेल्यानंतर जो आहे सर्वात अगोदर रेल्वे स्टार्ट करण्यापूर्वी तो त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो ठेवतो, त्यानंतर त्या फोटोला हार लावतो आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना तो वंदन करतो आणि त्यानंतर त्या ठिकाणी तो ट्रेन चालू करतो. हा संपूर्ण प्रकार एका व्हिडिओमध्ये शूट झाला आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. यामधून कुठली अंधश्रद्धा वगैरे पसरवायची नाही, तर फक्त सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे मी जर कोणत्या पोस्टवरती गेलो किंवा मी कोण्या ठिकाणी जर पोहोचलो तर त्या ठिकाणी गेल्यानंतर मी त्यांना विसरायला नाही पाहिजे किंवा माझ्या जातीसोबत जोडलेली नाळ मी तोडायला नाही पाहिजे किंवा मी विसरायला नाही पाहिजे. यातून खूप सुंदर असं उदाहरण त्या जय भीमवाल्या भावाने दिलंय आणि त्याने त्याचा तो व्हिडिओ सोशल मीडियावरती टाकल्यानंतर अक्षरशः त्या व्हिडिओवरती कमेंट्सचा पाऊस आलेला आहे आणि अनेक ठिकाणी तो जो व्हिडिओ आहे मोठ्या प्रमाणात शेअर केला जात आहे. अनेक जणांकडे त्या व्हिडिओवरती कमेंट देखील केल्या जात आहे. आजपर्यंत आपण पाहत आलो की मोठमोठ्या पोस्टवरती गेल्यानंतर IAS, IPS बनल्यानंतर लोक आपली जात किंवा आपली मूळ ओळख त्या ठिकाणी बदलतात किंवा त्या ठिकाणी आपली मूळ ओळख ते लपवितात, परंतु ह्या भावाने तसं काही केलं नाही. त्या ठिकाणी त्याने ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो हातामध्ये घेतला, आणि फक्त फोटोच नाही तर त्याने आपल्या स्वतःच्या कॅबिनमध्ये निळा झेंडा देखील लावलेला आहे. यावरून त्याला स्वतःच्या जातीचा स्वतःबद्दल किती गर्व असेल हे संपूर्ण यामधून दिसून येतं. फक्त गर्वच नाही तर त्या ठिकाणी तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार देखील विसरलेला नाहीये. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उपकारांमुळे किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यावेळेस जे कष्ट सहन केले किंवा त्यावेळेस त्यांनी जे कष्ट सहले त्यामुळेच आज आपण या पोस्टवरती किंवा या पदावरती पोहोचत आहोत यातून आपल्याला दिसून येतं. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जर त्यावेळेस आपल्यासाठी शिक्षणाचे दारं खुले करण्यासाठी स्वतः वर्गाच्या बाहेर शिकून त्यांनी जर भारतीय संविधान लिहिलं नसतं किंवा त्यांनी वेगवेगळ्या गोष्टी ज्या काही सामाजिक एकात्मतेसाठी किंवा सामाजिक प्रगतीसाठी मागासवर्गीयांसाठी जे काही कार्य केले ते खूप मोलाचं व खूप महत्त्वाचं आहे यातून दिसून येतं. परंतु तो जो भाऊ आहे ज्यानं तो व्हिडिओ टाकला त्याला खरंच पुन्हा एकदा सलाम आणि मानाचा जय भीम. कारण असं धाडस करायला देखील खूप मोठी हिंमत लागते. अनेक जण जात लपवितात किंवा त्या गोष्टीपासून पळतात, परंतु हा भाऊ त्या ठिकाणी पळाला नाही तर त्याने स्वतःची जात त्या ठिकाणी गर्वाने दाखवून दिली की मी एक आंबेडकरवादी आहे. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.